नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. shivsena नेते माननीय ramdasbai kadam आणि राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत खेडमध्ये पक्षप्रवेश. shivsena जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईबाबत निवेदन सादर. तब्बल 3 वर्षानंतर dapoli नगरपंचायतीत पाऊल ठेवलं तेही विजयी गुलाल उधळूनच, नामदार योगेशदादा कदम. जेसीआय खेडकडून एलपी शाळेला सॅनिटरी नॅपकिन मशीन भेट. महाडमध्ये एक एनडीआरएफ पथक दाखल. सविस्तर वृत्त. shivsena नेते तथा माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय ramdasbai kadam आणि राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत khed येथील उबाठा गटाचे नगरसेवक तौसिफ खोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमित कदम यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी shivsena शिंदे गटात प्रवेश केला. याप्रसंगी जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सिकंदर जसनाई, तालुका प्रमुख सचिन धाडवे, युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन, मिनार चिखले, रंगाशेठ माने, महेंद्र भोसले, राजेश बुटाला, सिद्धेश खेडेकर यांच्यासह shivsena महिला आघाडी आणि युवासेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा देखील करण्यात आली.
सुरू झालंय, काय सांगाल आजच्या प्रवेशावर?
आज khed नगर परिषदेचे माजी नगरसेवक, आमचे जवळचे सहकारी, कोकवणे गावचे सुपुत्र तौसिफ खोत यांनी आणि त्यांच्यासोबत khed विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार त्यांचे चिरंजीव अमितजी कदम यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. सर्वप्रथम त्या दोघांचंही आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. सन्माननीय रामदास भाईंनी khed तालुक्याचा विकास गेली 35 ते 40 वर्षापासून केला आणि एक इतिहास रचला होता. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची पहिली नगरपंचायत राज्यामध्ये निवडून आणण्याचा इतिहास सगळा रामदास भाईंनी घडवला होता. आणि भाई ज्यावेळेला इथे मतदारसंघामध्ये आमदार असताना सगळे जिल्हा परिषद सदस्य, सगळ्या ग्रामपंचायतचे सरपंच, सगळे पंचायत समिती सदस्य, सगळे नगरसेवक नगरपंचायतीचे शिवसेनेचे असायचे, एकतर्फी सत्ता असायची. मला वाटतं आजचा पक्षप्रवेश हा त्या दृष्टीने एक वाटचाल आहे, त्या दृष्टीने ठेवलेलं मला वाटतं एक महत्त्वाचं पाऊल आहे. येणाऱ्या khed नगरपरिषदेच्या निवडणुका ज्यावेळेला जाहीर होतील, ज्यावेळेला निकाल लागेल, त्यावेळेला त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होताना आपल्याला पाहायला मिळेल. तौसिफ खोत असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी शिवसेनेवरती जो विश्वास ठेवून आज जाहीर पक्षप्रवेश केला त्यांचं अभिनंदन करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही दुसऱ्या देशाची अपेक्षा न ठेवता फक्त आणि फक्त विकास कामाचा दृष्टिकोन ठेवून आज ते शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून khed शहराचा विकास हा शिवसेनेच्या माध्यमातून रामदास भाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय आणि ह्या विकास कामाने प्रेरित होऊन आज ते शिवसेनेमध्ये आलेले आहेत. आणि त्यांना देखील मी आश्वासित केलं, त्यांना शब्द दिलेला आहे, त्यांच्या देखील वॉर्डामधली जी कुठली विकास कामं असतील त्यांनी फक्त आता माझ्याकडे यादी द्यावी, ती सगळी विकास कामं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही काम करत असताना नगरविकास मंत्री म्हणून त्यांच्याकडून आम्ही निधी आणू आणि ती सगळी कामं आम्ही नक्कीच पूर्ण करून देऊ. एकंदरीत विकास कामांच्या बाबतीमध्ये त्यांना माझ्याकडनं असलं जे सहकार्याची अपेक्षा आहे नक्कीच ती पूर्ण करायचा शब्द आज मी त्यांना दिला आहे. आणि दोघांचेही अमितजी कदम हे देखील कुणबी समाज बांधव म्हणून khed तालुक्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे, भरणे गटामध्ये त्यांचं चांगलं ते काम आहे, ग्रामीण भागामध्ये त्यांचा संपर्क आहे. आज त्यांचं देखील आज मनापासून आम्ही स्वागत केलेलं आहे. khed विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तुबा कदम साहेबांचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांच्यासारखे सहकारी आता माझ्यासोबत जोडले गेल्यामुळे नक्कीच आम्हाला चांगली ताकद मिळालेली आहे. त्यांचं देखील मी मनापासून आज स्वागत करतो. एकंदरीत कोकणामध्ये शिवसेनेची चालत असलेली वाटचाल मजबूतीने आज shivsena कोकणामध्ये उभी आहे. ही ताकद अजून खंबीर करायचं काम आज तौसिफ खोत असेल किंवा अमित यांच्या प्रवेशाने झाले, मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो.
सध्या गाजत असलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणासंदर्भात नामदार योगेशदादा कदम काय म्हणाले ते ऐकूया.
ठपका ठेवलेला आहे. तर या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांची चौकशी होऊन त्याच्यावरती कडक कारवाई होणार का दोषी?
हे बघा, हगवणे ह्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये आमच्या सर्व नेत्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी देखील काल पत्रकार परिषद घेऊनच याबाबत माझी भूमिका मी स्पष्टपणे सांगितलेली आहे. गृहराज्यमंत्री म्हणून ह्या प्रकरणामध्ये कुठलीही दिरंगाई पोलीस विभागाकडून होणार नाही याची खात्री आम्ही पहिल्या दिवसापासून घेतलेली आहे. जी काही कारवाई आहे ती कायदेशीर होईल. कोणालाही याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्या प्रत्येकावरती नियमानुसार कायद्यानुसार कारवाई केली जाईल.
आज झालेल्या पक्षप्रवेशाच्या वेळी माननीय रामदासभाई कदम यांनी उद्धव balasaheb thackeray यांच्यावर घणाघाती टीका केली. पाहूया काय म्हणालेत रामदासभाई कदम.
भाई, जिस तरह से राहुल गांधी सावरकर जी के ऊपर टीका टिप्पणी करते हैं, तो नासिक के एक उबाठा के जो नेता है उन्होंने उनको धमकी दी है कि वो महाराष्ट्र में आते हैं तो उनके ऊपर शाही फौज दी जाएगी. आपको ऐसा लगता है कि उबाठा ने, मतलब udhav thakare ने अभी किनारा करना चाहिए कांग्रेस के साथ?
तो देखिए देखिए, नहीं, देखिए, जो जिसको करना है वो बोलते नहीं, कभी बोलते नहीं. वो खाली प्रसिद्धि के लिए उन्होंने कहा होगा. और जिसको करना है ना वो कर डालता है. वो कभी ऐसा मुंह से बोलेगा ना, मैं आएगा आएगा तो ये करने वाला, वो करने वाला, वो कभी बात नहीं ऐसा बोलेंगे. लेकिन एक बात उनको सोचनी चाहिए, माननीय न्यायालय ने भी कहा है उनको, ऐसी गलत बात आइंदा नहीं करनी चाहिए सावरकर के लिए, क्योंकि स्वतंत्र जो हमें मिला है वो उनके बदौलत मिला है. काला पानी की शिक्षा उन्होंने बहुत 18 साल अंदर थे, वो काला पानी में थे, मामूली बात नहीं है. तो जिनके बदौलत हमें स्वतंत्र मिला है उनकी चेष्टा करना, उनके खिलाफ बात करना, ये तो देशद्रोह है, वो नहीं होना चाहिए.
udhav thakare अपने आप को एक तरफ सावरकर का भक्त मानते हैं और राहुल गांधी के साथ वो आज भी गठबंधन में बैठे हैं, तो ये सही वक्त है क्या किनारा करना चाहिए?
वो तो उद्धव और उसका लड़का, वो दोनों देखो, उद्धव और उसका लड़का दोनों गद्दार है. जब राहुल गांधी आए थे तो उनको वो ऐसा गले गले लगाया था उनको. ये है ना उसका पिल्लू छोटा वाला, क्या नाम उसका, आदित्य. तो ये दोगला लोग है. बाला साहब कैसे थे, बोल दिया बोल दिया, इनका ऐसा नहीं है. आज एक बात करेंगे, कल अलग बात करेंगे. ये दोगले लोग हैं udhav thakare. तो अभी उनके पास कुछ है ही नहीं, सब खत्म हुआ है. मैं फिर से आपको कहूँगा, 2 साल के बाद udhav thakare के ऊपर ऐसा वक्त आएगा, रात को 12 बजे चुपके से देश छोड़ के वो लंदन जाने वाले हैं. बात लिख के रखना है मेरी बात. मैं तो, मेरा नाम जोशी नहीं है, ज्योतिष नहीं बोलता हूँ, लेकिन कुछ बचेगा नहीं उनके पास. अभी भी वो लंदन में ही थे ना. कल नारायण राणे जी भी बोले कि लंदन में उनकी क्या क्या प्रॉपर्टी है, तो उनको पता होगा ज़्यादा. लेकिन सिंगापुर में भी 3 होटल किसका है, श्रीलंका में भी होटल कितना है किसका है, स्विस बैंक में भी पैसा किसका है, 27,000 करोड़ रुपया. एक दिन सब भागा जाएगा.
सब बाहर आ जाएगा। तो ये खाली नाम के लिए दिखावा होता है, दिखावा दिखाते हैं। बाला साहब के नाम पे अभी थोड़ा बहुत चालू है, बहुत जल्दी सब खत्म हो जाएगा राजनीति उनका।
आपको लगता है कि कांग्रेस की वजह से ही उनकी ये नौबत आने वाली है?
कांग्रेस से वो इसमें ऐसा कहूँगा नहीं, लेकिन बाला साहब के विचार जिस दिन उन्होंने छोड़ दिया उस दिन सब खत्म हुआ, उनका पॉलिटिक्स खत्म हुआ सब। मैंने कहा था जिस दिन मैं मातोश्री छोड़ी थी उस दिन मैं कहा था कि आप सोनिया गांधी के पास मत जाओ, कांग्रेस के पास मत जाओ, बाला साहब के आत्मा को शांति नहीं लगेगी। ये कह के मैं बाहर निकला हुआ मातोश्री में। उसके बाद मैं कभी फिर से गया नहीं दोबारा। तो दोगला है वो udhav thakare. बाला साहब के जो विचार पक्के थे वैसे उनके पास विचार कुछ भी नहीं है। मुख्यमंत्री बनने के लिए कुछ भी करेंगे। कल भाजपा का उनको कहता है आओ इधर मुख्यमंत्री बनाता है तो भाजपा हो जाएंगे। कल रामदास आठवले बोलेंगे यहाँ हमारे पास आ जाओ, मैं सीएम बनाऊंगा, जाएंगे उनके पास। वो उनको खाली सीएम बनना है। बाला साहब ने कभी उनका पोस्ट कभी लिया नहीं। बाला साहब ना कभी सीएम बने, ना लोकसभा के चेयरमैन बने, ना कोई मंत्री बने, कुछ भी उन्होंने पोस्ट लिया नहीं बाला साहब ने। लेकिन ये उसका लड़का है। अब मैं आज दावे से कहता हूँ, अगर udhav thakare मुख्यमंत्री नहीं होता तो shivsena नहीं फूटती थी, shivsena के दो गुट नहीं होते थे। ये बहुत जिम्मेदारी से मैं बात कर रहा हूँ। तो उसका भी अभी भोग रहे हो सब। एक दिन सब अभी 2 साल के अंदर सब खत्म हो जाएगा, सब खत्म हो, कुछ रहेगा नहीं बिल्कुल। पीछे मुड़ के देखेंगे तो हम दो हमारे तीन, इतना ही रहेगा, फिर कुछ होने वाला नहीं। धन्यवाद, जय महाराष्ट्र।
अवकाळी पाऊस आणि मान्सूनपूर्व अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना आणि वित्तहानी झालेल्यांना पंचनामे करून त्वरित भरपाई मिळावी याकरता shivsena उद्धव balasaheb thackeray पक्षाचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांच्या नेतृत्वात dapoli तहसीलदार आणि mandangad तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी dapoli येथे जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, उपजिल्हा संघटक सौ मानसी विचारे, तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, शहर प्रमुख संदीप चव्हाण, शहर संघटक सुचित्रा कालेकर, khed उपतालुका प्रमुख सचिन निकम, सदस्य मधुकर काळे, वीरेंद्र मोरे, प्रताप जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक कालेकर आणि विष्णू कदम उपस्थित होते. तर mandangad येथे जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, तालुका संघटक जितेंद्र दवंडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख गणेश बिल्लार, khed उपतालुका प्रमुख सचिन निकम, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते.
dapoli नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या सौ कृपा घाग यांची एकमतानं निवड झाली. dapoli त पुन्हा एकदा भगवा फडकला आणि जनतेच्या मनात विकासाची आशा निर्माण झाली. मागील काही वर्षांमध्ये dapoli च्या नगरपंचायतीत ज्या राजकीय गोंधळामुळे आणि अपयशी कारभारामुळे शहराच्या विकासाला ब्रेक लागला होता, त्याचं ओझं आता संपलंय. dapoli शहरात आलेली निर्जीवता, नागरिकांच्या चेहऱ्यावरची नाराजी हे चित्र बदलण्याची वेळ आली. ही निर्जीवता आता shivsena पुन्हा जिवंत करेल. या विजयामध्ये शिवसैनिकांची साथ, विश्वास आणि समर्पण हे माझ्यासाठी फार मोठं बळ ठरलं. त्या कठीण काळात माझ्या पाठीशी उभं राहिलेल्या प्रत्येक शिवसैनिकाचे मी ऋण विसरणार नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुती सरकारच्या पाठबळामुळे निधी कमी पडू दिला जाणार नाही याची मी दापोलीकरांना खात्री देतो, असं मत यावेळी बोलताना योगेश दादांनी व्यक्त केलं. JCI India 28 मे प्रयास डे अंतर्गत LP English medium school शाळेला विद्यार्थिनींसाठी सॅनिटरी नॅपकिन मशीन JCI खेडच्या वतीनं भेट देण्यात आली. सदर मशीनसाठी khed JCIचे सदस्य JC Sangram Kadam यांचं आर्थिक सहाय्य लाभलं. JCI Khed कायमच सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य अशा क्षेत्रांमध्ये काम करत असते. अशाच आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही मशीन भेट देण्यात आल्याची माहिती माजी अध्यक्ष JC Deepak Nalawade यांनी दिली. सदर कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष अमर दळवी, संस्थेचे शशिकांत पाटणे, मुख्याध्यापक भगत सर, कावळे मॅडम, माजी अध्यक्ष प्रथमेश खामकर, सेक्रेटरी कपिल कोळेकर, कार्यक्रम प्रमुख दानिश पाटणे उपस्थित होते.
khed अंतर्गत प्रयास डे या निमित्ताने आपण आज खेडमधील LP English school या शाळेसाठी JCI Khed व khed JCचे सभासद JC Sangram Kadam यांच्या सौजन्याने आपण आज इथे एक सॅनिटरी पॅड मशीन आपण या शाळेसाठी आज देत आहोत. मला वाटतं 2018मध्ये आपण हे पॅड डिस्ट्रॉयचं मशीन या LP शाळेला दिलेलं. आज आपण हे सॅनिटरी पॅड वाटप म्हणजे मुलींना किंवा मुलींना सहज उपलब्ध व्हावं या उद्देशाने आपण हे आज दिलेलं आहे. मी JCI खेडच्या वतीने आज हे प्रशालेचे ट्रस्टी आणि सर्व प्रशालेचे मुख्याध्यापक व सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही यांच्याकडे सुपूर्द करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय JC.
संभाव्य नैसर्गिक आपत्ती आणि महापुराच्या पार्श्वभूमीवर 23 जवानांचे NDRF पथक काल रात्री उशिरा महाडमध्ये दाखल झालंय. मागील काही वर्षातील आपत्तीचं स्वरूप पाहता पावसाळ्यामध्ये NDRFचं पथक महाडमध्ये ठेवण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आलाय.
महाड नगर परिषदेच्या दस्तुती नाक्यावरील रमा विहारमध्ये कॅम्प लावला आहे. या पथकामध्ये अद्ययावत उपकरणांसह 4 फायबर होडी, वायरलेस सेट, अन्य सामग्रीचा समावेश आहे. आगामी काळात ही टीमद्वारे महाड पोलादपूर तालुक्यातील प्राधान्यानं दरडग्रस्त पूरप्रवण गावांना भेटी देऊन तेथील नागरिकांमध्ये सुरक्षिततेसंदर्भात जागृती निर्माण करण्यात येणार आहे.
सद्यस्थितीमध्ये आता लवकरच म्हणजे मे महिन्यातच नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टीने जे अतिवृष्टी होत आहे, मागच्या 2-3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. महाड तालुक्यातसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. त्या अनुषंगाने दरवर्षी जे टीम आपल्या इथं येतेच, पण यावर्षी लवकरच म्हणजे काल दिनांक 27 रोजी NDRFची टीम महाडमध्ये दाखल झालेली आहे. पूर्ण जिल्ह्यात जर आपण 2 दिवसापूर्वीचा आकडा पाहिला तर मुरुड असेल किंवा मसाळा असेल या ठिकाणी 370 350च्या वर पाऊस झालेला आहे. तर अशा या मोठ्या नैसर्गिक आपत्तीला सामना करण्यासाठी NDRFची एकूण 23 जवानांची तुकडी महाडमध्ये दाखल झालेली आहे. ही जी तुकडी आहे ती सध्या इथं महाडमध्ये वास्तव्याला असणार आहे. महाड असेल, पोलादपूर असेल किंवा जिल्ह्यातील कुठेही हे असेल त्या ठिकाणी त्यांना वेळ प्रसंगानुसार तिथं पाठवलं जाईल. सद्यस्थितीत आपल्या महाडमध्ये जे दरडप्रवण गावं जास्त मोठ्या प्रमाणावरती आहेत किंवा काही जे पूरग्रस्त गावं आहेत त्या ठिकाणी त्याची माहिती घेणे, जिथे जिथं दरडप्रवण भाग आहे त्या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांना त्यांचं सेन्सिटायझेशन करणे यासाठी या NDRFचं आपण जे आहे व्हिजिट त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
khed तालुक्यातील किंजळेतर्फे नातू येथे दिनांक 23 ते दिनांक 29 या कालावधीत गावदेवी श्री खेम कलमजाई पद्मावती मंदिर जीर्णोद्धार, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा संपन्न झाला. या धार्मिक सोहळ्याला shivsena उद्धव balasaheb thakare पक्षाचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत हजेरी लावत गावदेवीचं दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत khed उपतालुका प्रमुख सचिन निकम, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, महाडिक सिद्धार्थ निकम आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मंदिर व्यवस्थापन कमिटी आणि किंजळेतर्फे नातू ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर आणि सहकाऱ्यांचं शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. आज dapoli त व्यापाऱ्यांच्या एकतेचा, व्यावसायिक प्रामाणिकतेचा सन्मान करणाऱ्या dapoli तालुका व्यापारी संमेलन मेळाव्याला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते. व्यापाऱ्यांच्या संघटित प्रयत्नांना नवी ओळख मिळावी यासाठी आज dapoli तालुका व्यापारी संघाच्या अधिकृत लोगोचं अनावरण करण्यात आलं. हा क्षण dapoli च्या व्यापारी क्षेत्रासाठी ऐतिहासिक ठरला. याच मंचावर माननीय डॉक्टर प्रशांत परांजपे यांना पर्यावरण विषयात मिळालेल्या डॉक्टरेट पदवीची अधिकृत घोषणा झाली. dapoli तील कार्यकर्त्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा हा गौरव विशेष आनंद देणारा ठरला. जो व्यापारी प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य निभावतो त्याच्या परिश्रमाला न्याय मिळायला हवा ही भावना यावेळी योगेशदादांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन भाऊ निवंगुणे यांच्यासह आयोजनात सहभागी सर्व घटकांचे आभार मानण्यात आले. ratnagiri चे नूतन पोलीस अधीक्षक माननीय श्री नितीनजी बगाटे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा khed चे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, दक्षिण ratnagiri जिल्हाध्यक्ष गुरुप्रसाद चव्हाण, mandangad तालुका अध्यक्ष नवज्योत सिंग गौड, प्रदीप भोसले आदी उपस्थित होते. dapoli तालुक्यातील मौजे कोकंबा आळी येथे श्री निलेश प्रकाश राऊत यांच्या प्रेसचं उद्घाटन राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी प्रेसची पाहणी करून श्री राऊत यांना भावी वाटचालीसाठी त्यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. 38 नॅशनल सब ज्युनियर क्युरोगी तायक्वांदो चॅम्पियनशिपमध्ये khed येथील सोहम खामकर हा अंडर 29 वजनाखाली खेळून त्याने राष्ट्राला सुवर्णपदक प्राप्त करून दिलंय. त्याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी देखील पुष्पगुच्छ देऊन सोहमचं कौतुक केलं आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.